मराठा विद्या प्रसारक केव्हीटी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला स्वायत्त दर्जा प्राप्त. ॲडव्होकेट नितीन ठाकरे. शैक्षणिक, प्रशासकीय बाबतीत स्वतंत्रपणे काम करण्याची संधी. मराठा विद्या प्रसारक समाजाच्या कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालयाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि राज्य शासनाकडून स्वायत्त दर्जा प्राप्त झाला असून संस्थेसाठी ही एक अभिमानाची बाब आहे. महाविद्यालयाच्या भविष्यासाठी देखील ही एक महत्त्वपूर्ण वाटचाल आहे. स्वायत्तेच्या प्राप्तीमुळे महाविद्यालयाला शैक्षणिक आणि प्रशासकीय बाबतीत स्वतंत्रपणे काम करण्याची संधी मिळणार आहे, अशी माहिती मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाविद्यालयाच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये गुरुवारी दिनांक आठ रोजी पार पडलेल्या पत्रकार परिषदेस मराठा विद्याप्रसारकचे पदाधिकारी, संचालक व प्राध्यापक वृंद उपस्थित होते. महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा मिळावा यासाठी संस्थेकडून विद्यापीठ व शासनाकडे पत्रव्यवहार सुरू होता. अखेर गुरुवार दिनांक आठ रोजी दुपारी मराठा विद्याप्रसारक संस्थेकडे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठकडून महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्याचे पत्र मिळाल्याचे ॲडव्होकेट ठाकरे यांनी सांगितलं. यावेळी ते म्हणाले, महाविद्यालयाला आता स्वतंत्रपणे नवीन अभ्यासक्रम, पाठ्यक्रम आणि शैक्षणिक पद्धती विकसित करण्याची मुभा मिळाली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना उद्योगाच्या गरजानुसार तयार होण्याची संधी मिळेल. स्वायत्तेमुळे कॉलेजला संशोधन आणि विकासावर अधिक भर देण्याची संधी मिळणार आहे. तसेच विद्यार्थी आणि प्राध्यापक नवीन तंत्रज्ञान आणि पद्धती विकसित करण्यास सक्षम होतील. महाविद्यालयाला आता उद्योगांशी अधिक प्रभावीपणे सहकार्य करण्याची संधी मिळाली आहे. नाशिक शहरातील औद्योगिक क्षेत्राची निकड विचारात घेऊन रोजगाराभिमुख नवीन अभ्यासक्रम आता महाविद्यालयामार्फत सुरू करता येणार आहे. महाराष्ट्राच्या कोणत्याही शहरातील, गावातील विद्यार्थ्यांचे या महाविद्यालयात प्रवेश घेण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. विद्यार्थ्यांना इंटर्नशिप, प्रोजेक्ट आणि नोकऱ्या मिळण्यास मदत होईल. स्वायत्तेमुळे महाविद्यालयाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळवण्याची संधी मिळेल. यामुळे विद्यार्थी व प्राध्यापक जगभरातील शैक्षणिक संस्थेशी जोडले जातील. महाविद्यालयाला आता प्रशासकीय बाबतीत अधिक लवचिकता मिळाली आहे. यामुळे महाविद्यालय अधिक प्रभावीपणे काम करू शकतं. स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्यामुळे नवीन शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यास अधिक मदत होईल, असंही त्यांनी सांगितलं.
स्वायत्ततेच्या प्राप्तीमुळे महाविद्यालयाने विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करण्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल उचललं आहे. महाविद्यालय आता विद्यार्थ्यांना एकविसाव्या शतकातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आवश्यक कौशल्ये विकसित करण्यास मदत करेल, असंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर यासाठी मराठा विद्याप्रसारकचे कार्यकारी मंडळ, प्राध्यापक वृंद यांनी देखील प्रयत्न केल्याचे सांगत या सर्वांचे त्यांनी कौतुक केलं. प्राध्यापक डॉक्टर सतीश देवणे यांनी शुक्रवार दिनांक नऊ पासून अभियांत्रिकी पदवीसाठी सुरू होणाऱ्या प्रवेश प्रक्रियेची माहिती दिली. तसेच स्वायत्ततेच्या दर्जामुळे यापुढे बीई ऐवजी बीटेक आणि एमई ऐवजी एमटेक अशी पदवी मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. उपप्राचार्य डॉक्टर विजय बिरारी यांनी आभार मानले. महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा मिळाल्याबद्दल मराठा विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, चिटणीस दिलीप दळवी, उपसभापती देवराम मोगल, शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, सर्व संचालक, शिक्षणाधिकारी डॉक्टर डी डी लोखंडे आदींनी स्वागत केलं. नाशिकमधील तिसरे महाविद्यालय कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी हे स्वायत्त दर्जा मिळवणारे नाशिकमधील तिसरे महाविद्यालय ठरले आहे. तसेच नॅककडून ए डबल प्लस मानांकन मिळवणारे उत्तर महाराष्ट्रातील हे एकमेव अभियांत्रिकी महाविद्यालय आहे. कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, समवेत सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, शिक्षणाधिकारी doctor D D Lokhande. Karmaveer advocate Baburao Ganpatrao Thackeray अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, समवेत सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे.
मराठा विद्याप्रसारक संस्था संचलित कर्मवीर advocate Baburao Ganpatrao Thackeray college of engineering या कॉलेजला पुणे विद्यापीठाकडनं आणि राज्य शासनाकडनं स्वायत्त दर्जा हा प्राप्त झालेला आहे. आतापर्यंत पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत हे महाविद्यालय कामकाज करत होतं. आता स्वायत्त दर्जा दिल्यानंतर या महाविद्यालयाला काही सवलती मिळणार आहे. याच्यामध्ये सिलेबस डिझाईन करण्याची सवलत असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी फी स्ट्रक्चर असेल किंवा इतर गोष्टी असतील की ज्या गोष्टी नाशिकच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या औद्योगिक वसाहती असतील, या सगळ्यांना ज्या गोष्टींची गरज आहे त्या सगळ्या गोष्टींची गरज ओळखून त्या सिलेबसमध्ये आवश्यक ते बदल करण्याचं स्वातंत्र्य या निमित्ताने मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये आता प्रवेश घेणं शक्य होणार आहे. असे काही चांगले सकारात्मक बदल या निमित्तानं होणार आहे. त्याचबरोबर महाविद्यालयाच्या वतीने स्वतः सिलेबस डिझाईन करणे, परीक्षा घेणे, रिझल्ट लावणे हे सगळं काम या ठिकाणी होणार आहे आणि खऱ्या अर्थाने एक चांगला उपक्रम या महाविद्यालयाच्या माध्यमातून होणार आहे. या महाविद्यालयाला ऑलरेडी नॅक कमिटीने ए प्लस प्लस असा दर्जा दिलेला आहे. पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत आतापर्यंत फक्त तीनच महाविद्यालय अशी आहेत की ज्यांना ए प्लस प्लस असा दर्जा आहे आणि आता स्वायत्त दर्जा मिळाल्यामुळं या महाविद्यालयाची पुढची जी काही प्रगती आहे ती आणखी मोठ्या जोमाने होईल, याच्याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या कॉलेजचा पर्याय निवडावा आणि पालकांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या मुलांना या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्याकरता उद्युक्त करावं, असं या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करतो. महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व स्टाफ यांचं अभिनंदन करतो. आमच्या मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सर्व कार्यकारी मंडळातील सर्व पदाधिकारी, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढेकले, उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, उपसभापती डी बी अण्णा मोगल, चिटणीस दिलीपराव दळवी आणि नाशिक शहर संचालक या लक्ष्मणराव लांडगे आणि सर्व संचालक या सगळ्यांनी या प्रोसेसमध्ये अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून माझी खात्री आहे की भविष्यामध्ये महाराष्ट्रामधीलच नव्हे तर जगामधलं एक अतिशय चांगल्या दर्जाचं महाविद्यालय म्हणून या महाविद्यालयाची ओळख भविष्यामध्ये होईल.